नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी प्रशांत शंकर कांबळे नेर्लेकर, राजर्षी शाहू प्रबोधिनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र कांदिवली शाखेचा संचालक आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आमचे मित्र व आमचे प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट युवराजदादा गोडसे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सुरू झालेला महाराष्ट्र राज्याचे दिवंगत आमदार GanapatraoDeshmukh आबासाहेब यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांनी हा एक उपक्रम चालू केलेला आहे. तर मला अभ्यासामध्ये किंवा मला अनुभवलेले आबासाहेब यांच्याबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठला आणि मग एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेस एकोणीसशे बासष्ट पासून आबासाहेब हे जवळजवळ अकरा वर्ष महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेवरती त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आबासाहेब यांच्याबद्दल बोलायचं झालं तर खऱ्या अर्थानं भारतामध्ये एन करुणानिधी हे जवळजवळ दहा वेळा विधानसभेचे त्या ठिकाणी सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं. पण आबासाहेबांनी खरोखरच एक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये आबासाहेबांचं नाव त्या ठिकाणी कोरलं गेलं. आबासाहेब जवळजवळ अकरा वेळा या विधानसभेचे सदस्य होते आणि आबासाहेबांनी त्यावेळेस खऱ्या अर्थानं वकिली पदाचा राजीनामा दिला आणि वकिली पदाचा राजीनामा दिला, त्यांच्यासमोर पर्याय होते की बाबा एकतर वकिली करा किंवा सामाजिक किंवा राजकीय कार्य करा, पण माझ्या तळागाळातील लोकांना खरोखर न्याय दिला पाहिजे या उद्देशानं आबासाहेबांनी त्यावेळेस वकिली व्यवसायाकडं त्यांनी पाठ फिरवली आणि सामाजिक कार्याला झोकून दिलं. आणि त्यावेळेस मग काही छोटे मोठे प्रकल्प त्यांच्या भागामध्ये आलेले असताना सुद्धा त्या प्रकल्पांमधून ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या होत्या या जमिनी गेलेल्या लोकांचं पुनर्वसन करून त्या लोकांना हक्काचं त्या ठिकाणी जमिनी दिल्या आणि त्यावेळेस या आबासाहेबांच्या माध्यमातून त्या लोकांना न्याय मिळाला. एक पाणीदार आमदार म्हणून आबासाहेबांना त्या ठिकाणी ओळखलं जातं. आबासाहेबांची अजून एक ओळख जर म्हटलं, आबासाहेबांना डेंग्यू झालेला होता आणि हा डेंग्यू झाला त्यावेळेस आबासाहेबांना लोकांनी, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की तुमच्या जीवाला धोका आहे, तुमची परिस्थिती नाजूक झालेली आहे, तुम्ही हिवाळी अधिवेशन नागपूरला त्या ठिकाणी भरलेलं होतं आणि नागपूरच्या अधिवेशनाला तुम्ही जाऊ नका. पण आबासाहेबांनी सांगितलं की ज्या लोकांनी मला निवडून दिलेलं आहे त्या लोकांचा प्रश्न कोण मार्गी लावणार, म्हणून आबासाहेब डेंग्यू झालेल्या अवस्थेमध्ये सुद्धा आबासाहेब नागपूरला गेले आणि नागपूरच्या त्या हिवाळी अधिवेशनामध्ये लोकांचे त्या ठिकाणी प्रश्न मांडले. म्हणजे असा लोककल्याणाचा राजा जसं आपण म्हणतो शाहू महाराजांना, तशा पद्धतीनं आबासाहेबांचं हे कार्य आहे की जनसेवेला त्यांनी वाहून घेतलेलं होतं, म्हणूनच लोकांनी त्यांच्यावरती सलग एवढं भलं मोठं प्रेम केलेलं आहे.
आबासाहेबांच्या बद्दल अजून एक बोलायचं झालं तर आबासाहेबांनी कधीच स्वतःच असं ओळख निर्माण जी बाबा की व्हीआयपी गाडी किंवा व्हीआयपी अशी ओळख केली नाही. आबासाहेब मुंबईला येताना सुद्धा मुंबई विधिमंडळामध्ये ते स्वतः महाराष्ट्र राज्याच्या एसटीनं प्रवास करायचे. आबासाहेबांनी कुठंच स्वतःचा असा नावलौकिक बाबा नाव वापरून विधानसभेचा सदस्य म्हणून असं त्यांनी कोणतीच गोष्ट की दृष्टीस येईल असं कोणतं कार्य केलं नाहीये. मी सर्वसामान्य जनतेचा अशा पद्धतीनं आबासाहेब माझ्या माहितीनुसार की दोन वेळा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आबासाहेबांचा समावेश झाला. एकोणीसशे अठ्याहत्तर ला पुरोगामी लोकशाही दल स्थापन केलं, त्यावेळेचे आमदार आबासाहेब होते आणि आबासाहेबांनी त्यावेळेस पुलोद या सरकारला पाठिंबा दिला आणि आबासाहेब त्यावेळेस पहिल्यांदा मंत्री झाले. एकोणीसशे नव्याण्णव ला सुद्धा त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला, आबासाहेब दुसऱ्यांदा त्या ठिकाणी मंत्री झाले. असं हे आबांचं भलं मोठं कार्य आहे. एकोणीसशे पन्नास पासून आबासाहेब विद्यार्थी दशेमध्ये असताना फी वाढीच्या संदर्भात आबासाहेबांनी पहिल्यांदा तो लढा दिला आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला. हा लढाच म्हणजे आबासाहेबांच्या जीवनामध्ये एक खऱ्या अर्थानं सुरू झालेली त्यांच्या कार्याला तिथून एक सुरुवात होती. एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या दरम्यान सुद्धा आबासाहेबांचा त्याच्यामध्ये सहभाग होता आणि त्या लढ्यामध्ये असताना आबासाहेब यांना तुरुंगवास भोगावा लागलेला होता आणि एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली होती. म्हणजे आबासाहेबांचं हे संपूर्ण जे कार्य आहे या कार्यामध्ये जर आपण पाहिलं तर कृष्णा नदीचं पाणी दुष्काळी भागांना, दुष्काळग्रस्त भागांना मिळालं पाहिजे यासाठी नागनाथअण्णा नायकवडींनी वाळवा सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लढा पुकारलेला होता. या लढ्यामध्ये सुद्धा आबासाहेबांचा सहभाग होता आणि आबासाहेबांनी त्यावेळेस या मानगंगा असेल, आबासाहेबांनी त्याच पद्धतीनं उजनी असेल, या सगळ्या नद्यांना त्या ठिकाणी तो लढा पुकारलेला होता आणि म्हणूनच या आबासाहेबांना एक पाणीदार आमदार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. असा हा नावलौकिक कमावलेला महाराष्ट्रातला हा पहिला आमदार आहे. अभ्यासू व्यक्तिमत्व आणि आबासाहेबांच्या बद्दल बऱ्याच विरोधी बाकावरती असणाऱ्या लोकांना सुद्धा अभिमान वाटत होता. एक अजात शत्रू म्हणून आबासाहेबांच्याकडे पाहिलं जात होतं. चौफेर दृष्टिकोन आणि विकास कामांची प्रचंड अशी आबासाहेबांना त्या ठिकाणी आवड, अभ्यास असं आबासाहेबांचं व्यक्तिमत्व होतं. आबासाहेबांची कारकीर्द संपूर्ण ही निष्कलंक होती. आबासाहेबांचा चौफेर महाराष्ट्र राज्याचा अभ्यास, एक अभ्यासू राजकारणी म्हणून आबासाहेबांच्याकडे पाहिलं जात होतं आणि आबासाहेबांच्या या संपूर्ण कार्यामुळेच खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये सुद्धा आबासाहेबांच्या दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आबासाहेबांच्या कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून दोन्ही सभागृहांना सन्मान केलेला होता. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, बाळासाहेब पाटील या पुरस्कार असेल, यशवंतराव चव्हाणांच्या नावाचा पुरस्कार असेल, अशा वेगवेगळ्या पुरस्कारांना आबासाहेबांना सन्मानित केलं. आबासाहेबांचं हे कार्य खरोखरच उद्या येणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या पिढीला एक आदर्श असेल. अशा या लोकनेत्यास मानाचा मुजरा, त्रिवार अभिवादन. धन्यवाद आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मला या ठिकाणी ॲडव्होकेट युवराजदादा गोडसे यांनी निमंत्रित केल्याबद्दल पुनश्च मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.